नमस्कार मित्रांनो, Mamta marathi story चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे सुंदर अशी कथा. चला तर मग सुरू करूया. स्पर्श प्रेमाचा भाग 1. भोलेनाथ, आज कॉलेजचा पहिला दिवस आहे. माझ्या कॉलेज लाईफची सुरुवात होत आहे. तुझी साथ नेहमी माझ्यासोबत असू दे. स्टडी टेबलवर ठेवलेल्या भोलेनाथाच्या छोट्या मूर्तीसमोर हात जोडून तनू बोलत होती. ती कालचा तिच्या मोठ्या बहिणीसोबत म्हणजे आरतीसोबत पुण्यात तिच्या काकाच्या घरी आली होती. दोघींचं ॲडमिशन त्यांच्या काकांच्या मुलांसोबत एकाच कॉलेजमध्ये केलं होतं. आरती आणि तनू दिसायला सुंदर होत्या, पण त्यांच्या स्वभावात जमीन आसमानचे अंतर होतं. आरती चंचल आणि बडबडी होती. तिला अभ्यास सोडून बाकी गोष्टीत जास्त इंटरेस्ट होता. परी मात्र शांत, समंजस आणि अभ्यासू होती. पण दोघी एकमेकांचा जीव की प्राण होत्या. दोघी पहिल्यांदाच शहरात राहायला आल्या होत्या. आरती, आवरलं का तनू तुझं? आपल्याला जायचं आहे कॉलेजला. विशाल आणि विद्या वाट बघत असतील, त्यामुळे त्यांना उशीर नको. तनू पहिल्यांदाच शहरातल्या मोठ्या कॉलेजमध्ये जायचं म्हणून नर्वस होती. तिने एकदा तिच्या गळ्यातल्या भोलेनाथाच्या लॉकेटला हात लावला आणि रूममध्ये बाहेर निघाली. बाहेर आरती, विद्या आणि विशाल तिची वाट पाहत उभे होते. विशाल म्हणजे वैभव, हा परी आणि आरतीच्या काकांचा मोठा मुलगा आणि रिया त्यांची छोटी बहीण. विक्की सगळ्यात मोठा तर विद्या तनूच्या वयाची होती. त्यांचे वडील मोठे बिझनेसमॅन होते, म्हणून त्यांना कधी यशाची कमीच नव्हती. कमी होती ती घरातल्यांची, त्यांच्या प्रेमाची.
त्यांचे वडील विलास भोसले
बिझनेसमॅनमध्ये एवढे बिझी असतात की या दोघांसाठी कधी वेळ नसतो. त्यांची आई पण नेहमी तिच्या मोठ्या घरातील मैत्रिणी आणि त्यांच्या पार्टीतच बिझी असायच्या. ते दोघे आपल्याला मित्र-मैत्रिणीसोबत वेळ घालवायचे. प्रिया आणि परीच्या घरी मात्र वेगळंच वातावरण होतं. त्यांचे वडील विलास भोसले यांचे लहान भाऊ गणेश भोसले होते. ते गावाला त्यांची पारंपरिक घरात राहत आणि शेतांकडं आणि गावाकडं बघत. गावातील प्रतिष्ठित व्यक्ती म्हणून सगळे त्यांचा आदर करायचे. ते त्यांचा शेतात आणि घरात काम करणाऱ्या पण घराचा भाग मानत. आरती आणि तनूवर पण त्यांनी तसेच संस्कार केले होते. दोघींना शहरात पाठवायच्या त्यांची इच्छा नव्हती, पण आपल्या भावांकडं पाठवत आहो म्हणून जरा समाधान वाटत होतं. तनू, सॉरी, माझ्यामुळं उशीर झाला आहे तुम्हाला. विशाल, चला आता लवकर, नाहीतर कॉलेजचा पहिला दिवस इथेच जायचा. तो शांतपणे बोलत. विद्या, मी तर पहिलंच सांगितलं होतं आपण जाऊ, या दोघी येतील मागून. थोडं चिडत बोलत होती आरती. धन्यवाद आमच्यासाठी थांबले म्हणून. जाऊ आता. ती थोडी हसत बोलली.
तनूचा हात पकडून निघाली. ते चौघे कारने कॉलेजला गेले. विद्या पटकन बाहेर निघाली आणि तिच्या फ्रेंडला कॉल लावून त्यांच्याकडे गेली. या दोघी गाडीतून उतरल्या आणि विशाल गाडी पार्क करेपर्यंत तेथे थांबल्या. तो बाहेर आल्यावर त्याचा फोन वाजला. त्याने फोन उचलायच्या आधी त्या दोघींकडे बघितलं आणि बोलला, मी माझ्या क्लासमध्ये जातो, तुम्ही दोघी प्रिन्सिपलच्या ऑफिसमध्ये जा. पापांच्या त्यांच्यासोबत बोलणं झालं आहे, त्यांना जाऊन भेटा. एवढं बोलून त्याने कॉल उचलला आणि फोनवर बोलत कॉलेजच्या आतमध्ये गेला. दोघींना काही बोलण्याची संधी दिलीच नाही. दोघी एकमेकींकडं बघत होत्या. आरती, असे कसे हे दोघे आपल्याला इथेच सोडून गेले? जाऊ दे, आपण कोणाला तरी विचारू, असं म्हणत आरती तनू विशाल गेला त्या दिशेने घेऊन जाऊ लागली. तिकडे विद्या तिच्या फ्रेंडला भेटली. ती खुश दिसत नव्हती. तिचा चेहरा बघून तिचे फ्रेंड्स तिला विचारू लागले, क्या हुआ यार, कॉलेज के पहले दिन इसके मूड खराब किया. विद्या थोडं चिडून सगळ्यांना सांगू लागली, काय सांगू, काल गावाकडून माझ्या दोन बहिणी आल्या आहेत. आज त्यांच्यामुळं उशीर झाला. त्या बेहनजी सोबत मला कॉलेजला यावं लागलं, म्हणून माझा मूड खराब झाला. काय त्या बहेनजी एवढी हिंमत, आमच्या विद्यापेक्षा जास्त वेळ घेतला त्यांनी तयारी व्हायला. आता तर त्यांना बघायलाच हवं. अमर तिची खेचत बोलला. तो काय बोलला हे समजून न घेता विद्या लगेच बोलली, आणि त्यांना पनिश पण करायला हवं. सगळे तोंड दाबून हसत होते. हे बघून तिने विचार केला, आपण काही चुकीचं बोललो का? मग तिला कळलं अमर तिची खेचत होता. ती अजून चिडून त्याला बोलली, अमर तुला म्हणायचं की मी तयार व्हायला खूप वेळ लावते? अमर हसणं आवरत बोलला, तसं काही नाही बोललो मी. बरं, तुझ्या त्या बेहनजी बहिणीला कसं पनिश करायचं? त्याने विषय बदलला. विद्या, मी नाही विचार केला अजून, तुम्हीच सांगा काय करायचं. त्या दोघी पार्किंगमध्येच असतील. एक मित्र, माझ्याकडे एक प्लॅन आहे. तो सगळ्यांना प्लॅन सांगू लागला. मग सगळे पार्किंगकडे गेले. तनू आणि आरती कोणाला विचारावं विचार करत होते. शेवटी तिथून जाणाऱ्या एका मुलाला त्यांनी विचारलं. आरती, दादा प्रिन्सिपलचं ऑफिस कुठे आहे? तो मुलगा हातवारे करून सांगू लागला, प्रिन्सिपलचं ऑफिस ना सोपं आहे, तिकडं जा, मग तिकडं वळा, तिकडं भेटतील प्रिन्सिपल. एवढंच बोलून तो निघून गेला. तनू, दीदी तुला कळलं का गं कुठे जायचं? आरती, बघू जरा जिकडे तिकडं जाऊन, असं म्हणून दोघी हसल्या. त्या मुलाने सांगितलं तसं त्या गेल्या आणि एका दरवाजासमोर थांबल्या. तनू, दीदी आपण कुठं चुकलो का? आरती, मला पण वाटते आपण चुकीच्या ठिकाणी वळलो असू. त्या दोघी जेंट्स टॉयलेट समोर उभ्या होत्या. त्यांना तिथं बघून बाजूला थांबलेल्या ग्रुपमधील मुलगी एका मुलाला टाळी देत बोलली.
अरे जाओ जाओ, प्रिन्सिपल यही मिलेंगे. तिथले सगळे हसायला लागले. दोघींना वाईट वाटलं. आरती त्यांना काही बोलणारच तेवढ्यात तनूने तिचा हात पकडला आणि ओढत तिथून निघून गेली. तनू आरतीला घेऊन एका शांत ठिकाणी थांबली. आरती थोडं चिडून बोलली, मला का थांबवलं तिथं? सगळ्यांना असं सुनावलं असतं की परत कोणासोबत असं वागले नसते. तनूला वाईट वाटत होतं, पण ती आरतीला समजावू लागली. दीदी, आपण आपल्या गावात नाही आहेत, शहरमध्ये आहे. आपण इथे कोणाला ओळखत नाही. थोडं शांत हो आधी. मला माहीत आहे तुझा राग कसा आहे. शांत होईल. तनूने तिला बॅगेतून एक चॉकलेट काढून दिलं. आरतीने रागाने ते घेतलं. चॉकलेट खाऊन झाल्यावर ती शांततेत बोलली, पण आता प्रिन्सिपलचं ऑफिस कुठं शोधायचं? तनूने आजूबाजूला बघितलं. तिथे जवळच लायब्ररी होती. तिथून एक मुलगी बाहेर निघत होती. तनूने तिला विचारलं आणि त्या दोघी प्रिन्सिपलच्या ऑफिसमध्ये गेल्या. तिकडे विद्या खूप हसत होती. तिच्या फ्रेंडनी दोघींचीही मज्जा घेतली होती. तिला आता बरं वाटत होतं. ग्रुपमध्ये सगळे हसत होते, पण ग्रुपमधला एक मुलगा थोडा शांत होता. अवीने अमरकडे बघितलं आणि विचारलं, काय झालं अमर, कुठे हरवलास? अमर भानावर आला. आ, कुठं काय, काहीच नाही. तो थोडा शांत होत बोलला. आईज आपल्या कॉलेज लाईफ चालू झाली, मग आज सेलिब्रेशन करायलाच हवं ना. विद्या खुश होते. कुठं जायचं? नेहमीच्या ठिकाणी जाऊ. रंजना. सगळे सहमत झाले आणि उत्साहात सेलिब्रेशन तयार सुरुवात केली. रात्री घरी आल्यावर सगळे जेवायला सोबत बसले होते. विलासराव पण खूप दिवसांनी सगळ्यांसोबत जेवायला हजर होते. जेवताना त्यांनी सहज विचारलं, काय मग कॉलेजचा पहिला दिवस कसा गेला? विद्या आणि विशाल एक साथ बोलले, मस्त. आरती आणि तनू काही बोलल्या नाही. हे बघून ते दोघीकडे बघू लागले. आरती, आमचा छान गेला असता जर त्या माकडांनी आम्हाला चुकीचा रस्ता नसता सांगितला. तनूने विषय काढू नये म्हणून मधीच बोलली, काही विशेष नाही काका. काही मुलामुलींनी आमची मस्करी केली. त्यांना असेल सवय सगळ्यांची मस्करी करायची. शाळेत असताना काही खटाळपोर. शेवटचं वाक्य ती विद्याकडे बघत बोलली. विद्या ठसका लागला. तिला वाटलं तनू त्यांची कंप्लेंटच करेल, पण तनू फक्त तिच्याकडं बघत होती. विद्याला गिल्टी वाटत होतं. ती गुपचूप खाली मान करून जेवू लागली. सगळेजण करून झोपायला गेले. तिकडे मात्र एक व्यक्ती खूप विचारात होती. अमरला सकाळची त्यांची तनू आणि आरतीची केलेली मस्करी आठवत होती. पण त्यानंतर जे कोणीच पाहिलं नव्हतं ते म्हणजे तनूच्या डोळ्यातलं पाणी. ते त्याला आठवलं. तनूचा तो चेहरा सारखा त्याच्यासमोर येत होता. त्याला खूप वाईट वाटत होतं. खरं तर तिला फर्स्ट टाइम बघितलं तेव्हाच तिचा चेहरा त्यांच्या काळजात घर करून गेला होता. तो तिला आज पहिल्यांदा नव्हता भेटला. त्या दोघी जेव्हा गावावरून येत होत्या, बसमधून उतरताना तो घाईघाईत तनूला धडकला होता. तनू त्यांचा धक्का लागून पडणारच होती, तेवढ्यातच त्याने तिचा हात पकडला आणि तिला स्वतःकडं खेचलं.
तिने घाबरून डोळे बंद केले होते, पण जेव्हा तिने डोळे उघडले हा तिच्या डोळ्यात हरवून गेला. पण बस त्या धक्काबुक्कीमध्येच तो लगेच भानावर आला. दोघेही एकच वेळेस बोलले, ती thanks आणि तो सॉरी. ती जास्त विचार न करता निघून गेली, पण त्याच्या डोळ्यात सारखं तिचा चेहरा फिरत होता. आज तिच्या डोळ्यात पाणी बघून त्याचं मन दुखत होतं. तो बस स्टँडवर त्याच्या आजीला घ्यायला गेला होता. त्याची आई लहान असतानाच वारली होती, पण वडील 3 वर्षापूर्वी अपघातात गेले होते. त्यांचा बिझनेस त्यांचे मामा बघत होते. तो एकटाच पुण्यात राहत असे. सकाळी तनू लवकर उठली असते. तिचं आवरून ती आरतीला उठवते आणि दोघीसाठी गरमागरम चहा बनवते. तनू रोजची सवय असते. आरती आवरून खाली येते आणि चहा पिते. तनू, तुझ्या हातचा चहाने सुरुवात झाली की दिवस किती छान जातो. आई बाबा नक्की मिस करत असतील तुझ्या हातचा चहा. तनू, मी पण सगळ्यांना मिस करते. एवढंच बोलून ती शांत होते. पण आरतीला तिच्या बोलण्यात तिला सगळ्यांची किती काळजी येते ते जाणवलं. तिला पण सगळ्यांची आठवण येत होती. मी असताना तुला का बाकीच्यांची आठवण यावी? मी आहे ना तुझ्यासोबत. आरती मूड ठीक करत बोलत. तनू थोडी हसली. हो ना, तू आहे म्हणून तर मला शहरात शिकता येतंय. पण इथे आपल्या गावात जाणवतो तसा आपलेपणा नाही जाणवत. इथे सगळं आपल्या आयुष्यात बिझी आहे. घरात पण कोणाला कोणीच नाही माहीत असतं. आरतीने ते आहेत. बरं जाऊ दे ते. आवर, आपण कॉलेजला जाऊया. आज पण उशीर नको व्हायला. दोघे आवरून कॉलेजला निघतात. त्या रिक्षाने कॉलेजला जातात. अमर रात्री उशिरा झोपल्याने उशिरा उठतो. आवरून तो पण कॉलेजमध्ये जातो. नेहमी कॉलेजमध्ये गेल्यावर त्याच्या ग्रुपला जॉईन होणारा अमर आज तनूला शोधत असतो. शोधत शोधत तो क्लासमध्ये जातो. दरवाजात थांबून क्लासमध्ये नजर टाकतो. एका बेंचवर तनू वहीमध्ये काहीतरी लिहित बसलेली असते. तो तिथेच थांबून तिला बघत असतो. ती बाकी मुलींसारखी नसते. ती मेकअप करत नसते तरी खूप सुंदर दिसत असते. तिचे काळे भोर लांब केसांची वेणी खांद्यावरून पुढं असलेली दिसते. तरी एक केसांची बट तिच्या गालावर खेळत असते. नाजूक ओठ तेही लिपस्टिक न लावता गुलाबी असतात. गोरे गोरे गाल बघताच ओढावे वाटतात. भुवयांच्या मधोमध छोटीशी टिकली लावलेली असतं. आणि सगळ्यात सुंदर तिचे डोळे, ज्यात बघितलं की कोणीच हरवून जाईल. अमर दरवाजात थांबून तिच्याकडे बघत असतो. अचानक त्याच्या लक्षात येतं की तनू त्यांच्याकडे बघत आहे आणि डोळ्यांनी काही सांगण्याचा प्रयत्न करत आहे. मग त्याचं लक्ष बाकी मुलामुलीकडे जात. सगळे त्याच्याकडे बघत असतात आणि उभे राहतात. तेवढ्यातच त्याला त्याच्या मागे कोणी उभे असल्यासारखं वाटतं आणि मागून कोणीतरी मोठ्या आवाजात बोलतं, आज क्लास इथूनच अटेंड करणार आहात का?
तो जीभ चावत मागे बघतो. अकाउंटरच्या मॅडम मागे उभ्या असतात. सॉरी मॅम, मी आत्ताच जात होतो, एवढंच म्हणून तो आतमध्ये जातो. बसायला तनूजवळ जागा दिसते. मग इकडे तिकडं न बघता तिच्या शेजारी बसतो. मॅडम आतमध्ये येऊन लेक्चर चालू करतात. तनूचं पूर्ण लक्ष लेक्चरमध्येच असतं. मधून मधून ती वहीत नोट्स लिहित असती. अमर पुढे बघत थोड्या थोड्या वेळाने तिच्याकडे बघत असतो. तनूच्या ते लक्षात येतं. ती दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करते. लेक्चर संपल्यावर मॅडम बाहेर जातात. सगळे क्लासमधून निघतात. तनू पण तिची बॅग भरते आणि बाहेर जायला उठते. अमर अजून भानावर आला नसतो. तो तिच्याच विचारात असतो. तनू त्याच्या डोळ्यासमोर हात हलवत तेव्हा तो भानावर येतो आणि आजूबाजूला बघतो. क्लासमध्ये कोणीच नसतं. तनू पण बाहेर निघत असते. तेवढ्यातच तो आवाज देतो, तनू. तिचं नाव ऐकताच जागेवर थांबते. तो तिच्याकडे येतो आणि तिला पुढं हात करत म्हणतो, हाय, मी अमर. मला तुझ्याशी मैत्री करायची आहे. मी. तो पुढं काही बोलणारच तेवढ्यात तनू बोलते, तुम्ही विद्यामित्र हो ना? कालच बघितलं मी तुम्हाला विद्यासोबत आणि तुमच्या बाकी फ्रेंडसोबत. आमची मस्करी करताना कॉलेजमध्ये आमचं स्वागत जरा जास्तच चांगलं केलं तुम्ही. Thanks त्यामुळं आम्हाला एक गोष्ट कळली, आम्ही येथे कोणावर विश्वास ठेवू शकत नाही. पहिल्याच दिवशी कळलं म्हणून आम्ही इथून पुढं फसणार नाहीत. आणि ज्या लोकांवर विश्वास नाही ठेवू शकत त्यांच्यासोबत मी कधीच मैत्री करू शकत नाही. ती थोडं रागात बोलते आणि निघून जाते. अमर मात्र तिचं बोलणं ऐकून तिथेच थांबतो. थोडा वेळ तर त्याला कळतच नाही काय झालं. ती बोलताना तिच्या डोळ्यात थोडा राग दिसत होता, पण बोलून झाल्यावर परत थोडं पाणी आलं होतं. तो भानावर आला तोपर्यंत ती निघून गेली होती. अमरला थोडं वाईट वाटलं. मैत्री होण्याआधीच मी तिला विश्वास तोडला. आता काहीही करून तिची माफी मागितलीच पाहिजे असा विचार करून तो कॅन्टीनमध्ये त्यांच्या ग्रुपला जॉईन झाला. ग्रुपमधले सगळे त्याला शोधत होते. तो आल्यावर त्याला विचारायला लागले, अवी कुठे होतास यार? किती कॉल करायचे तुला? अमर, सॉरी, मी आज लेट झालं यायला, मग तुम्हाला शोधत क्लासमध्ये जाऊन बसलो होतो. सगळे आश्चर्याने त्याच्याकडे बघायला लागले. अमरला कळलंच नाही काय झालं. त्याने विचारलं, अवी तू आम्हाला शोधायला क्लासरूममध्ये गेला होता? नेहमी तर आपण पार्किंगमध्ये भेटतो आणि जर कोणी नाही दिसलं तर कॉल करून विचारतो. रंजना, तो तू क्लासरूममध्ये क्यों गया था? हम तो तुझे कॉल कर रहे थे. विद्या, आपण ठरवलं होतं ना कॉलेज सुरू झाल्यावर सुरुवातीला काही दिवस फक्त एन्जॉय करायचे, मग लेक्चर अटेंड करायचं. अमरला त्यांनी काही बोलूच दिलं नाही. सगळे आता त्याला शिक्षा म्हणून पार्टी दे बोलले. त्यांनी सगळ्यांना पिझ्झा खायला नेलं, पण त्यांच्या मनात तनूचं बोलणं ऐकून येत होतं. सगळे टाइमपास करून घरी गेले. अमरला घरी आल्यावर चैन पडतच नव्हता. तो त्याच्या आजीच्या रूममध्ये गेला. आजी त्याला पाहून खुश झाल्या आणि त्याला जवळ बोलावलं. तो जाऊन आजीजवळ बसला.
त्याचं डोकं त्याने आजीच्या मांडीवर टेकवलं. आजी त्याला डोक्यावरून मायाने हात फिरवत होत्या. त्याने डोळे बंद केले होते, पण त्याच्या मनात काहीतरी चालूच आहे हे आजीला ओळखलं. आजीने हळूच विचारलं, काही झालं का कॉलेजमध्ये? मला सांगायचं असेल तर सांग, तेवढंच मन थोडंसं हलकं होईल तुझं. मनातच प्रश्नाचं उत्तर मिळेल. आजीचं बोलणं ऐकताच त्याने डोळे उघडून त्याच्या आजीकडं पाहिलं. त्यांच्या चेहऱ्यावरून हात फिरवत आजी परत बोलली, मला कसं कळेल हे विचारायचं आहे ना? तो काहीच बोलला नाही, पण आश्चर्याने आजीकडे बघत होता. आजी हलकीशी स्माईल देत बोलली, बाळा असा येऊन झोपला तेव्हा तुझ्या चेहऱ्यावरून कळलं आज काही बिनसलं आहे. तू न बोलता तुझे डोळे सांगत आहे. आणि आपल्या व्यक्तींच्या मनात ओळखायला कसा किती वेळ लागतो. त्याने आजीला मिठी मारली. बाजूला झाल्यावर तो सांगू लागला, आजी आपल्या फ्रेंड्सने कोणाला तरी मस्करी करताना त्रास दिला असेल आणि त्यात नकळत आपला पण सहभाग असेल, पण आपल्याला त्या व्यक्तीसोबत मैत्री करायची असेल तर? आजी सगळ्यांनी मिळून त्या व्यक्तींची मनापासून माफी मागितली की सगळं ठीक होईल. अमर, त्या व्यक्तीने माफ नाही केलं तर? ती व्यक्ती मैत्री करायला नाही म्हणली तर? आजी मनापासून माफी मागितली तर नक्कीच माफ करेल. मैत्री व्हायला मात्र तुला खूप प्रयत्न करावे लागतील, पण त्या व्यक्तींचा विश्वास परत मिळवायला. शेवटी मैत्री म्हणजे एकमेकांवर विश्वास ठेवणे. आणि तुला स्वतःहून कुणाशी मैत्री करावी वाटते म्हटल्यावर ती खास व्यक्ती असेल. अमर त्यांच्या आजीला मिठी मारतो आणि thanks बोलतो. आजी मायाने त्यांच्या डोक्यावरून हात टेकवत तो आता विचारात पडलो, माफी मागायची कशी? फक्त त्याने काही नाही तर सगळ्यांची माफी मागितलीच पाहिजे. विचार करतच तो झोपी जातो. अमर तनूची माफी कशी मागावी याच विचारात कॉलेजला जातो. पार्किंगमध्ये बसून विचार करताना अवी त्याच्या खांद्यावर हात ठेवतो तेव्हा तो भानावर येतो. अवी, काय झालं? कसला विचार करतोस? अमर, काही नाही, असंच. अवी, तू फक्त एक्झामचा एवढा सिरियस होऊन विचार करतो. कॉलेज आत्ताच तर चालू झालं आहे, मग एक्झाम तर कारण नसेल. खरं काय झालं ते सांग, काही प्रॉब्लेम आहे का? अमर काही नाही सांगायला तयार नसतो. मग अवीचं गेस करतो, तनूबद्दल विचार करतो का? त्याच ऐकताच अमर लगेच त्यांच्याकडे बघतो. अवी छोटीशी स्माईल देत बोलतो, मी बरोबर गेस केलं वाटतं. बरं सांग आता काय झालं? अमर, माझ्या चेहऱ्यावर लिहिलं आहे का मी तिचा विचार करतोय? अवी हसायला लागतो. अरे तू माझा लहानपणीपासूनचा मित्र आहे, इतक्या वर्षात तुला एवढं तर ओळखतेस ना मी.
तुझ्या मनात काय चाललंय आणि आपण त्या दोघींची
सांग बघू तुला काय झालं ते. मस्करी केली त्यानंतर तुझा मूड ऑफ झाला आहे. तुझी नजर सारखी तिकडं इकडं भिरभिरत असते, पण ती समोर आली की तुझी नजर तिच्यावर थांबते. तुला चांगलं ओळखणार, लगेच सांगितलं की तुझी विकेट पडली. अमर गालात हसतो. विकेट पडली की नाही माहीत नाही, पण तिच्यासोबत मैत्री करायचा पण चान्स घालवला मी. त्याने अवीला तनू आणि त्यांच्यात काल झालेलं सगळं सांगितलं. अवी, माफी मागावीच लागेल, ते पण दोघांनीच. अमर, पण हे करायचं कसं? म्हणजे मी माफी मागेल.
तू पण मागशील, पण विद्या आणि रंजना यांना कोण समजावेल? अवी बरोबर बोललास. रजूला मी समजावतो, तू विद्याला समजाव. आज संध्याकाळी त्या दोघींना विद्यासोबत बोलून माफी मागू, पण भेटायचं कुठं? अमर त्यांच्याच घरी जाऊ आपण, ते येतील की नाही माहीत नाही. अवी ओके, संध्याकाळी विद्या घरीच भेटू. अमर आणि अवी दोघींशी बोलायला गेले. संध्याकाळी तनू आणि आरती चहा पीत बसल्या होत्या. तेवढ्यातच विद्या तिच्या फ्रेंडसोबत तेथे येते. आरती रंजना आणि अवीला बघून खूप चिडते. ती रागाने उठते, पण तनू तिला थांबवते. विद्या त्या दोघांची ओळख तिच्या फ्रेंडसोबत करून देते. त्यानंतर सगळे शांत बसतात. रामू काका सगळ्यांना कॉफी देतात. तनू आणि आरतीचा चहा पिऊन होतो. तनू आरतीसोबत निघणार असते की विद्या आवाज देते. विद्या, आरती दिदी, तनू थांबा, तुम्हाला काहीतरी बोलायचं आहे. दोघी थांबतात. सगळे सोबत त्यांना सॉरी बोलतात. अवी त्या दिवशी तुमची मस्करी केली त्यासाठी सॉरी. रंजू, सगळेच फ्रेंड सॉरी म्हणतात. सगळी माझी चूक आहे, माझ्यामुळे माझे फ्रेंड असे वागले. I am really sorry. सगळे सॉरी बोलतात बघून आरती आणि तनूचा राग गायब होतो. तनू विद्याला मिठी मारते. तनू, आम्ही तुझ्यावर नाराज नाही. आरती पण त्यांनी मिठी मारते. लहानपणाकडून चूक होतो, पण आम्ही माफी मागितली की माफ करणं मोठ्यांचं काम असतं. हे बघून रंजन आणि अवीने पण त्यांना मिठी मारली. अवी आणि विद्याने अमरला पण मिठीत ओढलं. नंतर सगळे बाजूला झाले आणि परत कॉफी पिऊ लागले. आरती आणि तनू पण त्यांच्यात सामील झाल्या. अमर सारखा तनूकडे बघत होता. त्याला तनूला परत सॉरी बोलायचं होतं. गप्पा मारून सगळे निघले आणि विद्या आणि आरती त्यांच्यासोबत बाहेर गेल्या. परी मात्र त्यांचे कप गोळा करून रामू काकांना देत होती. अमर घरात काही विसरलं म्हणून आत आला. तनू तेवढ्यातच बाहेर यायला निघली होती. तो तिच्याकडे आला. तनू, काही राहिलं का? अमर, हो, खूप महत्त्वाची गोष्ट राहिली. तनू इकडं तिकडं बघत, मला तर काहीच नाही दिसलं. अमर तिच्या पुढं कान पकडून उभा राहतो. ती चकित होते. अमर, सॉरी बोलायचं राहिलं. तनू, हे काय करताय सगळ्यांसोबत बोलताना सॉरी? अमर, मला पर्सनली सॉरी बोलायचं होतं तुला, आणि अजून एक विचारायचं होतं. त्या दिवशी मी विचारलं ते मैत्री. तो अडखळत बोलत होता. तनू, मी तुम्हाला सगळ्यांना माफ केलं आहे, परत माफी मागायची गरज नाही. आणि माफी मागितल्यावर आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवायचा प्रयत्न करू शकतो. तुम्ही चे फ्रेंड्स म्हणजे आमचे फ्रेंड्स आहात. अमर, अजून एक रिक्वेस्ट आहे, ते मला आहो जाओ नका करू तुम्ही. म्हातारं झाल्यासारखं वाटतं. तो गालातच हसत बोलतो. तनू त्यांचं बोलणं ऐकून हसायला लागली. तिला हसतानाच बघून तो दुखावला. तिची स्माईल बघताच त्याच्या काळजाचा ठोका चुकला.
तनू सगळे बाहेर वाट बघत असतील हसणं आवरत होती. तसा तो भानावर आला आणि दोघे बाहेर आले. अवीने त्याला बाहेर येताना बघितलं आणि अमरला विचारलं, जे हरवलं होतं ते भेटलं का? अमरने त्याला डोळे मिचकावत स्माईल केली. अवीला त्याच्या प्रश्नाचं उत्तर भेटलं. बाकी सगळं नंतर विचारू म्हणून तो पुढं काही बोललाच नाही. सगळे आपापल्या घरी गेले. संध्याकाळी नेहमीप्रमाणे त्यांचा ग्रुप व्हॉट्सअपवर चॅटिंग करत होता. अमर, काय रे अवी, रंजनाकडून सॉरी बोलून घ्यायची काय हिंमत केली तू? अवी, एक आठवडा तिला पाणीपुरी चारायचं आहे. रंजू एक हफ्तेमध्ये मान गई मैं पूरे महीने का प्लॅन करने वाली थी. अवी, अरे आपल्या न्यू फ्रेंड्सला पण ॲड करा ग्रुपमध्ये. अमर, त्यांचा नंबर नाही, विद्याकडून घ्यावा लागेल. ती अजून ऑनलाईन का नाही आली? विद्या, आताच डिनर करून आले. दोघी घरी आल्यापासून संध्याकाळी सगळे सोबतच जेवतात. भारी वाटतं. अवी, मस्त. विद्या, अरे तनू खरंच खूप छान जेवण बनवलं. आज त्या दोघींनी जेवण बनवलं होतं. घरात सगळ्यांनाच आवडलं. अमर, आम्हाला कधी टेस्ट करता येईल तिच्या हातचं? विद्या, वाट बघते. अवी, त्यांना ग्रुपमध्ये ॲड करा, आम्हीच विचारतो त्यांना. विद्या, तनू आणि आरतीला ॲड करते. रंजू, त्या ऑनलाईन नाहीत का? विद्या, त्या जेवण झालं की एकत्र गप्पा मारत बसतात. त्यांच्या घरी सगळे जेवण झाल्यावर एकत्र बसून गप्पा मारतात. त्यांनाही ती सवय आहे. अमर, चांगली सवय आहे. अवी, तू पण करून घे सवय. अवी अमरला बोलत असतो, पण विद्या त्याला वाटतं तिला बोलला. होईल मला पण सवय, पण तुमच्यासोबत चॅटिंग थांबेल. अमर, मी झोपतो. गुड नाईट सगळ्यांना. सगळे झोपतात. आज अमर लवकर कॉलेजमध्ये पोचतो. त्याला तनूला बघायचं असतं. नवीन मैत्री आहे, पण त्याला मैत्रीच्या पुढं जायचं असतं. त्याला माहीत असतं त्याला तिथपर्यंत जायला खूप वेळ लागेल. तनू आता कुठे त्याच्यावर विश्वास ठेवायला लागली आहे. मैत्री प्रेमात बदलायला खूप कष्ट घ्यावे लागणार असा विचार करत तो पार्किंगमध्ये बसला असतो. तेवढ्यातच अवी येतो आणि त्याच्या खांद्यावर हात टाकत बोलतो, अवी, एवढी आठवण काढू नको तिला, ठसक्या लागतील तिला. त्याच्या आवाजाने अमर भानावर येतो आणि बोलतो, मी कोणाची आठवण काढणार, काहीच बोलू नको. तो गडबडून बोलला. अवी हसला, चेहरा बघितला का तुझा? 2-3 दिवसातच ओळखलं. असं कसं घडलं? अमर, कोण म्हटलं? मी तनू करतो म्हणून. अवी, मी तर तनू नाव पण नाही घेतलं. तुझ्यावर तर कॉलेजमधल्या किती मुली मरतात. अमर विषय बदलू लागला. माझं सोड, तू कधी रंजूला सांगणार? 2 वर्षापासून तिच्यावर प्रेम करतो, पण सांगायला घाबरतो. अवी, आता विषय बदलू नकोस. माझं कुठून आलं मधीच? तुझं तनूच्या विचारात हरवला होतास. खरं तर अवीचं रंजूवर प्रेम असतं.
रंजू मध्य प्रदेशमध्ये असते. जन्मापासून महाराष्ट्रात राहिल्याने तिला मराठी कळत असतं, पण ती जास्त करून हिंदीच बोलत असते. ती नेहमी मुलांसारखं राहण्याचा प्रयत्न करत असते. तिच्या वडिलांना मुलगा हवा होता, पण मुलगी झाली. पण त्यांनी तिला मुलासारखं वाढवलं. अवीला तिचा बिनधास्त स्वभाव खूप आवडत असतो. तो तिला त्याच्या फिलिंग सांगायला खूप घाबरत असतो. त्याला वाटतं तिने नकार दिला तर त्यांची मैत्री पण संपेल. अमर त्यांच्या जवळचा मित्र म्हणून अमरला त्यांची फिलिंग कळत असतात. त्याने खूप वेळेस अवीला समजवण्याचा प्रयत्न केला की रंजूला सगळं सांगून टाक, पण अवी काही त्याचं ऐकत नसतो. अवी, बरं जाऊ दे, सांग काल काय झालं? अमर, कुठं काय, खांदे उडत बोलत. अवी, सांग ना काय झालं? मैत्री झाली असं मला वाटतंय, पण मला मैत्रीच्या पुढं जायचं आहे. तो नकळत बोलून जातो. अवीकडं बघतो तर तो हसत असतो. मग त्याला कळतं की तो काय बोलून गेला. तो विषय बदलत बोलतो. हां, रंजू आणि विद्या कुठे राहिल्या? अवी, त्या क्लासमध्ये भेटतील आपल्याला. अमर, मग आपण येथे काय करतोय? चल, उशीर होतोय लेक्चरला. अवी, हो कळतंय मला, तुला का लेक्चरला जायची घाई लागली ते? अमरला चिडवत बोलतो. अमर त्याच्या पाठीत जोरात मारतो. चल आता. दोघे क्लासमध्ये जातात. क्लासमध्ये तनू पुस्तक वाचत बसलेली असते. काही स्टुडंट क्लासमध्ये गोंधळ घालत असतात, पण ती कानात हेडफोन घालून पुस्तक वाचत असते. तिच्या शेजारी आज विद्या बसलेली असते आणि रंजू शेजारी जाऊन बसतो. अमरला तनू शेजारी बसायचं असतं, पण बेंच रिकामा नसतो. त्याला तिच्या शेजारच्या बेंचच्या मागच्या बेंचवर जागा दिसते. तो तिथे जाऊन बसतो. तिथून त्याला ती स्पष्ट दिसत असते. किती मन लावून वाचत असते. तिचे ते सुंदर डोळे पुस्तकात एकटक बघत असतात. तिच्या लांब पापण्या मधी मधी मिटतच असतात. आज तिने केसवर एक क्लिप त्यांच्या साह्याने वर लटकवलेले, खाली मोकळे सोडलेले असतात. तिच्या केसांची एक बट तिच्या गालावर खेळत असते. अमर तिला बघतच बसलेला असतो. लेक्चर चालू होतं तरी त्याचं लक्ष नसतं. बघता बघता 3 लेक्चर संपतात. सगळे उठून जातात, पण त्याला तर तनूशिवाय काही दिसतच नसतं. तनू जाण्यासाठी उठते तर तिचं लक्ष अमरकडं जातं. ती त्याच्या पुढं चुटकी वाजवते आणि तो भानावर येतो. तनू, लक्ष कुठं आहे? भूक नाही लागली का? सगळे गेलेत कॅन्टीनमध्ये. तो आजूबाजूला बघतो तर कोणीच नसतं तेथे. अमर, हां भूक लागली, चल जाऊया कॅन्टीनमध्ये. तो उठतो. तनू पुढं होऊन बाहेर निघत असते. तो तिच्या मागेच असतो. तिची ओढणी एका बेंचला लटकते. ती काढण्याचा प्रयत्न करत असते. तेवढ्यातच अमर तिची ओढणी काढतो. तिला त्याला स्माईल देत thanks म्हणते आणि पुढं जाते. ती बाहेर निघायला आणि बाहेरून एक मुलगा यायला एकच वेळ होतो आणि दोघांची धडक होते. तनू मागे येणाऱ्या अमरच्या अंगावर पडते. अमर तिला मागून सावरतो. तिच्या स्पर्शाने त्याच्या अंगातून जसा करंट जातो. तेवढ्यातच तिला धडकलेला मुलगा सॉरी बोलतो आणि अमरचं लक्ष त्याच्याकडं जातं. तनू पण स्वतःला सावरत अमरपासून लांब होते. समोरचा मुलगा सॉरी बोलून निघून जातो, पण हे दोघे शांतच असतात. कोणाला काय बोलावं सुचत नसतं.
तनू कॅन्टीनमध्ये सगळींची वाट पाहत असते. एवढं बोलून ती क्लासच्या बाहेर निघते. दोघे एकमेकांसोबत काही न बोलता कॅन्टीनमध्ये येतात. आरती पण त्यांच्या कॅन्टीनमध्ये जॉईन होते. सगळ्यांनाच खायचं होतं. विद्या, नेक्स्ट लेक्चर ऑफ आहेत, बाहेर जायचं का? आरती, माझे तर आहेत लेक्चर, पण तुम्ही जाऊ शकता. मी नंतर कधीतरी जॉईन होईल तुम्हाला. तनू, तू पण जाणार आहे का सगळ्यांसोबत? म्हणजे मग मला एकटीला घरी जावं लागेल म्हणून विचारलं. तू त्यांच्यासोबत घरी ये, मी लेक्चर संपलं की जॉईन करील. नेहमीप्रमाणे आरती सगळं पटापटा बोलून जाते. तनू तिला टोकत, अगं हो, ती जरा श्वास घे बोलताना आणि मी तुझ्यासोबत घरी जायचं आहे. मला लायब्ररीमध्ये जायचं आहे, काही बुक इश्यू करायचे आहे. ती रियाकडे बघत बोलते. तुम्ही जाऊन एन्जॉय करा. आपण संडेला जाऊ फिरायला. बोलत बोलत तिचं लक्ष अमरकडं जातं. त्याचा चेहरा उतरलेला असतो ती नाही येणार म्हटल्यावर. पण तिचं शेवटचं वाक्य ऐकून तो खुश होतो आणि लगेच विचारतो, कुठं जायचं संडेला? त्याची प्रक्रिया बघून अवी हसून दाबून ठेवतो. त्याला अमरचं खूप हसू येतं. आपण पण तो हसू आवरत बोलतो, अवी हा आपण संडेचा प्लॅन करूया. आणि बोलल्यावर अमरला समजावत तो काय बोलून गेला तो जीभ चावत आणि परत बोलतो, हो उद्या ठरवू संडेचा प्लॅन पूर्ण. आता कुठं जायचं? रंजू, मूवी देखने चले? तिचं ऐकून अवी लगेच हो म्हणतो. विद्या पण लगेच हो म्हणते. आता सगळे अमरकडे बघत असतात. त्याची इच्छा नसते पण तो नाराजगीने हो म्हणतो. अमर, विद्या, रंजू आणि अवी पिक्चरला जातात. तनू लायब्ररीमध्ये जाते. आरती तिच्या लेक्चरला जाते. आरती लेक्चर संपल्यावर तनूला शोधत लायब्ररीमध्ये येते. तनू तिला तिच्या नावावर एक पुस्तक घ्यायला सांगते आणि ती बाबांचा फोन आला म्हणून बाहेर जाते. आरतीला जे बुक घ्यायचं असतं त्याची एकच कॉपी लायब्ररीमध्ये अवेलेबल असते.
भेटूया पुढच्या भागात.
हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.